एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि आपल्या खेड तालुक्याची जी पत्रकार संघटना आहे ही अतिशय संवेदनशील आहे. वेगवेगळ्या प्रश्नांवर खूप चांगल्या प्रकारे प्रशासनाला ते मदत करत असतात. जसं की आत्ता जी काही अन्याय अत्याचाराची घटना मुलींसंदर्भातली घडली होती त्यावेळेला पत्रकार बांधव अगदी स्मशानभूमीत दफन करेपासून तर त्यांना मदत करेपर्यंत प्रशासनाच्या पाठीशी राहिले. लोकांमध्ये एक चांगला संदेश त्यांनी प्रशासनाच्या वतीने दिला आणि लोकांमध्ये संयम बाळगण्याचं देखील आवाहन त्यांनी त्यावेळेला केलं. अशी संवेदनशील पत्रकारिता जेव्हा असते त्यावेळेला प्रशासन त्याचा वापर चांगल्या कामासाठी करू शकतो. जसं की आता ॲग्रीस्टॅक नावाची जी योजना आहे हिची प्रचार आणि प्रसिद्धी याची सुद्धा संपूर्ण धुरा आपल्या पत्रकार समितीने, संघाने या ठिकाणी उचललेली आहे. अशा या खेड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदासाठी माननीय कोंडीभाऊ पाचरणे, पुढारी या वृत्तपत्राचे पत्रकार, यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून सिद्धेशजी कर्नावट आणि सचिव तुकारामजी बोंबले ह्या निवड या ठिकाणी झाली आहे.
उपाध्यक्ष सिद्धेश कर्नावट, सचिव म्हणून तुकाराम
मी तहसीलदार म्हणून आमच्या तहसील कार्यालयाच्या वतीने या तिघांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करत आहे. उपाध्यक्ष कर्नावटजी यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांनी त्या आत्ता आलेली जी काही आपत्कालीन मुलींवरची परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये ते चोवीस चोवीस तास प्रशासनासोबत राहिले आणि खूप चांगलं वृत्तांकन त्यांनी त्या माध्यमातून केलं आणि त्या घटकाला मदत मिळेपर्यंत आणि मदत मिळवून देण्यासाठी सुद्धा त्यांनी काही ठिकाणी पुढाकार घेतला, तर त्यांचं सुद्धा मी विशेष असं अभिनंदन या ठिकाणी त्या निमित्ताने करते.
मुख्यमंत्री सहाय्यता.
त्याचप्रमाणे तुकारामजी बोंबले जे आहेत यांनी इलेक्शन काळामध्ये संपूर्ण प्रचार प्रसिद्धीची जी काही आपली शासकीय धुरा होती ती त्यांनी सांभाळलेली आहे. या तिघांचं आणि पाचरणेजी जे आहेत ते वेळोवेळी एक जागृत आणि संवेदनशील पत्रकार म्हणून त्यांनी वेळोवेळी आपल्या ज्या काही बातम्या आहेत हे एक चांगलं वृत्तांकन त्यांनी आपल्या प्रशासनाचं या ठिकाणी केलेलं आहे. मी तिघांचाही सन्मान या ठिकाणी करते.
पाच पिढ्यांहून अधिक आणि शंभर वर्षांपेक्षा जास्त अधिकची परंपरा असलेली राजगुरुनगरमधील सर्वात जुनी पेढी, विश्वास हीच परंपरा, वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. आमचा पत्ता वेशी शेजारी बाजारपेठ, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ. एकदा भेट देऊन तर पहा.